नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी नासा येवतीकर दिनविशेष माहिती कार्यक्रमात आपले स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमात आपण सुभेदार तानाजी मालुसरे यांच्याविषयी माहिती पाहूया. लक्ष देऊन ऐका हं, कारण या माहितीच्या आधारे तुम्हाला पाच प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. चला तर मग ऐकूया. सुभेदार तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अत्यंत निष्ठावान आणि पराक्रमी सरदार होते. स्वराज्याच्या उभारणीत त्यांनी दिलेले बलिदान इतिहासात अजरामर झाले आहे. त्यांचे जीवन शौर्य, निष्ठा आणि मातृभूमीप्रेमाचे सर्वोत्तम उदाहरण मानले जाते. तानाजी मालुसरे यांचा जन्म सुमारे सोळाशेच्या आसपास सिंहगड परिसरातील माळसरे गावात झाला असे मानले जाते. लहानपणापासूनच त्यांना डोंगरदऱ्यांची माहिती होती. वडिलांच्या मृत्यूनंतर ते शेलार मामा यांच्या गावी म्हणजे उंबरठ येथे गेले. ते मराठा समाजातील होते आणि बालपणापासूनच पराक्रम, धैर्य व युद्धकलेत पारंगत होते. शिवाजी महाराजांच्या बालमित्रांपैकी ते एक होते. महाराजावर त्यांची अपार श्रद्धा होती आणि स्वराज्यासाठी काहीही करण्याची त्यांची तयारी असायची. सोळाशे सत्तर साली कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. हा किल्ला जिंकणे स्वराज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे होते. त्यावेळी तानाजी आपला मुलगा रायबाच्या लग्नाच्या तयारीत होता. तरीही महाराजांचा आदेश मिळताच त्यांनी सर्व काही बाजूला ठेवून किल्ला जिंकण्याची जबाबदारी स्वीकारली. आधी लगीन कोंढाण्याचे म्हणून ते लढाईसाठी बाहेर पडले. अत्यंत कठीण अशा कड्यावरून त्यांनी आपल्या मावळ्यासह गुप्त मार्गाने किल्ल्यावर चढाई केली. यासाठी यशवंत नावाच्या घोरपडीचा उपयोग केल्याची कथा प्रसिद्ध आहे. किल्ल्यावर झालेल्या भीषण युद्धात तानाजी मालुसरे यांनी अपूर्व शौर्य दाखवले. मात्र उदयभान राठोड यांच्याशी झालेल्या झुंजीत ते वीरमरण पावले. तरीही त्यांच्या मावळ्यांनी युद्ध चालू ठेवून अखेर किल्ला जिंकला.
सिंहासारखा शूर योद्धा या गडावर मृत्यू पावला म्हणून कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आले. ही बातमी ऐकताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडून उद्गार निघाले, गड आला पण सिंह गेला. हे शब्द आजही मराठी मनात भावनिक आदर जागवतात. तानाजी मालुसरे यांचे बलिदान स्वराज्यासाठी समर्पण, निष्ठा आणि धैर्याचे प्रतीक आहे. त्यांच्या पराक्रमामुळे सिंहगड इतिहासात अमर झाला. आजही त्यांच्या जीवनातून देशभक्ती, कर्तव्यनिष्ठा आणि त्यागाची प्रेरणा मिळते. म्हणूनच तानाजी मालुसरे हे मराठा इतिहासातील अजरामर वीर म्हणून ओळखले जातात. आज त्यांची पुण्यतिथी, त्यानिमित्ताने त्यांच्या शौर्याला कोटी कोटी प्रणाम. मुलांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा हां. चला आता या माहितीवर आधारित काही प्रश्न आणि उत्तर पाहूया. प्रश्न पहिला, वडिलांच्या मृत्यूनंतर तानाजी मालुसरे कोणाच्या गावी राहू लागले? बरोबर उत्तर आहे, वडिलांच्या मृत्यूनंतर तानाजी मालुसरे ते शेलार मामा यांच्या गावी म्हणजे उंबरठ येथे राहू लागले. प्रश्न दुसरा, तानाजी मालुसरे यांच्या मुलाचे नाव काय होते? बरोबर उत्तर आहे रायबा असे तानाजी मालुसरे यांच्या मुलाचे नाव होते. प्रश्न तिसरा, सिंहगडाचे पूर्वीचे नाव काय होते? बरोबर उत्तर आहे कोंढाणा किल्ला असे सिंहगडाचे पूर्वीचे नाव होते. प्रश्न चौथा, तानाजी मालुसरे यांच्या घोरपडीचे नाव काय होते? बरोबर उत्तर आहे यशवंती असे तानाजीच्या तानाजी मालुसरे यांच्या घोरपडीचे नाव होते. आणि आता शेवटचा पाचवा प्रश्न, तानाजी मालुसरे यांच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? बरोबर उत्तर आहे गड आला पण सिंह गेला असे उद्गार तानाजी मालुसरे यांच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तोंडून निघाले. चला पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष माहिती कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.